पाच वर्ष कुठलंही पद नसताना कार्यकर्त्यांनी माझ्यासाठी केलेलं काम मी कधीही विसरू शकणार नाही. माझ्या प्रभावानंतर आत्महत्या केलेले कार्यकर्ते विधान परिषदेत झालेला विजय पाहण्यासाठी आज नाहीत, हे नक्कीच दुःख देणार आहे. पंकजा मुंडे यांनी दिलेली ही प्रतिक्रिया आपण पाहतोय. आजचा माझा हा विजय त्या कार्यकर्त्यांना समर्पित करते, अशी प्रतिक्रिया भाजप नेत्या आणि विधान परिषदेच्या आमदार पंकजा मुंडे यांनी पुढारीसोबत बोलताना व्यक्त केली. राज्यातील आंदोलनं, सामाजिक ध्रुवीकरण, महाविकास आघाडीतील फूट आणि महायुतीच्या रणनीतीत असलेली भूमिका यावर पंकजा मुंडे यांच्याशी आमचे प्रतिनिधी ओम देशमुख यांनी साधलेला संवाद पाहूयात.
महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अशी काही नावं असतात ज्यांचं सामाजिक असेल, राजकीय असेल, प्रत्येक घडामोडीमध्ये त्यांचं नाव घेतल्याशिवाय कुठलीही हालचाल, कुठलीही घडामोड किंवा कुठलाही प्रसंग पूर्ण होत नाही. गेल्या काही वर्षांमध्ये महाराष्ट्राच्या राजकारणात पंकजा मुंडे हे असं नाव आहे की प्रत्येक राजकीय घडामोडीमध्ये त्यांचं महत्त्व, त्यांचं नाव हे अधोरेखित होतं. काल विधान परिषदेच्या निवडणुकीचा निकाल लागला, त्यात पंकजा मुंडे विधान परिषदेवरती विजयी झाले. आपल्यासोबत स्वतः पंकजाताई आहेत. ताई, आपलं पुढारीमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
पाच वर्षानंतर पुन्हा एकदा विधिमंडळामध्ये जात आहे, अर्थात विजयाचा एक उत्साह, एक आनंद असेलच, पण आज नेमकी काय भावना आहे मनामध्ये?
अ, मनामध्ये भावना एवढीच आहे की अ, पाच वर्षानंतर संवैधानिक कामामध्ये अ, पाऊल टाकताना अ, जे कार्यकर्त्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद आहे त्या आनंदाविषयी मी खूप खूप आभार मानते. अ, या मिळालेल्या संधीचे पक्षाचे मनापासून आभार मानते आणि त्या कार्यकर्त्यांचेही की त्यांनी अविरत कुठल्याही प्रसंगात, संघर्षात, अ, कुठलंही पद अ, संवैधानिक नसताना, लाभाचे कुठलेही अ, विषय माझ्याशी इन्व्हॉल्व नसताना माझ्यासोबत राहिले, अ, तर त्यांना हे समर्पित आहे आणि त्यांचा सन्मान पक्षाने केला ह्या अ, माध्यमातून, अ, त्याच्याबद्दल मला आनंद वाटतो.
खऱ्या अर्थानं हा मुद्दा सातत्याने चर्चेला जातो की तुमचं राजकीय पुनर्वसन, पंकजा मुंडेंचं राजकीय पुनर्वसन हे खूप आवश्यक होतं. मात्र गेल्या काही दिवसांमध्ये चर्चाही हो होत होती की लोकसभेमध्ये जो काही महाराष्ट्रामध्ये भाजपला थोडाफार हादरा बसला किंवा जी काही जागांची मध्ये कमी आली, त्यामुळे मास लीडर्स जे भाजपमध्ये आहेत त्यांना पुढे आणणं खूप आवश्यक होतं. त्यात तुमचं नाव अग्रक्रमाने पुढे घेतलं जात होतं. या दोन चर्चांबद्दल तुम्हाला काय वाटतं? भाजपसाठी पंकजा मुंडेंचं पुनर्वसन आवश्यक होतं की तुमच्यासाठी आवश्यक होतं?
मी याला पुनर्वसन या अँगलनी कधीच पाहत नाही, कारण मी अ, राजकारणात नव्हते असं नाही आहे. मी संविधानिक राजकारणात नव्हते, मी राजकारणात तर होतेच. भारतीय जनता पार्टीसारख्या एवढ्या मोठ्या पक्षाच्या केंद्रीय अ, टीममध्ये मी होते. मध्य प्रदेशसारखा संघटनेमधला सगळ्यात मोठा अ, असलेला प्रदेश याच्यामध्ये मला काम करायला मिळालं. तर ते जे अनुभव होते ते संवैधानिक कामापेक्षा वेगळे जरी असले तरी ते अनुभव माझ्या आयुष्यासाठी फार महत्त्वाचे आहे, कारण एकदम क्रीम ऑफ बी जे पी बरोबर मला त्यामध्ये वावरायला मिळालं. खूप मोठ्या मोठ्या नेत्यांच्या सहवासामध्ये काम करता आलं आणि त्याच्यातून मला खूप शिकता आलं. त्या अनुभवाला मी रिस्पेक्टच करते. हां, पण संविधानिक पद हे महत्त्वाचं असतं राजकारणात, कारण आपल्या कार्यकर्त्यांना त्याच्या माध्यमातून आपल्याला बळ देता येतं. कार्यकर्त्यांपेक्षा जनतेसाठी काम करता येतं, जनतेच्या हिताचे निर्णय घेता येतात, जनतेच्या हितासाठी आवाज उठवता येतो डायरेक्ट संविधानिक सभागृहामध्ये. त्याला नक्कीच महत्त्वाचं स्थान आहे. ते आता मला मिळालेलं आहे. पाचच वर्ष, पाच वर्षापूर्वी एकोणीसपर्यंत मी मंत्रीच होते. पाच वर्ष नव्हते मी, पण ते पाच वर्ष खूप त्याची चर्चा नक्कीच झाली, पण आता आनंदच आहे लोकांच्या मनात.
अगदी थोडक्यात सांगायचं तर पाच वर्षांचा तो कालावधी कसा होता, कारण अनेक प्रकारची संकटं त्यावेळेला आली. आता या पाच वर्षांच्या कालावधीकडे बघताना नेमकी काय भावना वाटते?
मी त्याच्याकडे अजून वळून पाहिलं नाही, कारण मी सांगितलं की मी राजकारणातून बाहेर नव्हते, मी संवैधानिक राजकारणातून बाहेर होते. मी सतत काम करत होते, कष्ट होतं मला, दौरा करावा लागायचा. मध्य प्रदेशमध्ये जायचं आहे तर सतरा सतरा अठरा अठरा तास मला गाडीने जावं लागायचं. अनेक वेळा अचानक निरोप आला तर कनेक्शन नसायचं, मी कुठे परळीत असायचे. तर मी खूप प्रवास केला, सगळे पक्षाने दिलेले कार्यक्रम केले, वेगवेगळ्या पक्षाने दिलेल्या योजना, ज्या पक्षीय पातळीवरच्या योजना राबवण्यामध्ये काम केलं. तेव्हा कष्ट तर होतेच. त्यामुळे मी त्या काळाकडे अनुभवाचा काळ म्हणून पाहते आणि अनुभव तर येतच राहतात, पण त्याच्यातनं खूप शिकायला नक्कीच मिळालं. माझ्या त्या अनुभवांना मी खूप मोलाचं स्थान माझ्या आयुष्यामध्ये देते.
तुम्ही आता असं म्हणालात की कार्यकर्त्यांची भावना असते, कार्यकर्ते कार्य काम करत असतात.
नक्कीच.
साधारण सर्वसाधारणपणे जेव्हा राजकीय आयुष्यामध्ये एखाद्या व्यक्तीचा पराभव होतो तो व्यक्ती काहीसा बॅकफूटवरती जातो, कार्यकर्ते त्यापासून दुरावले जातात. मात्र पंकजा मुंडेंच्या बाबतीत बोलायचं तर या पाच वर्षांमध्ये जितका सोशल मीडियावरती जमिनीवरती पंकजा मुंडेंचा कार्यकर्ता ऍक्टिव्ह होता तितका फारसा कोणाला पाहायचा मिळाला नाही. किंवा विरोधी पक्षाचे सुद्धा जे लोक होते अगदी मुठभर लोकांशी या सगळ्या बाबतीत असे प्रसंग घडत होते. नेमकं काय कार्यकर्त्यांचं हे टॉनिक काय, पंकजा मुंडेंचे कार्यकर्ते इतके सतत ऍक्टिव्ह का असतात, किंवा हे हे नेमकं प्रकरण काय, हे समीकरण काय आहे?
ते टॉनिक ते माझं आहेत, मी त्यांचं नाही आहे. ते ॲक्टिव्ह असल्यामुळे मला त्यांच्यापेक्षा ॲक्टिव्हच राहावं लागतं, कारण लीडर हा कार्यकर्त्यांपेक्षा ॲक्टिव्ह असला पाहिजे. तर ते माझं टॉनिक आहेत. त्याच्यामध्ये एक कारण जर तुम्ही मला विचारलं तर हे नक्की आहे की माझं कोणत्याही टीमशी जे सोशल मीडियाबरोबर माझ्या कमर्शियल रिलेशन नाही किंवा ते माझ्या भावनेने जोडलेले आहेत, विचारांनी जोडलेले आहेत. कदाचित ट्रोलिंग जर होत असेल तर त्याच्यामध्ये कधीतरी असं दिसतं की ते बायस आहे किंवा ते जबरदस्ती प्लॅनिंग करून झालं आहे. पण जेव्हा लोक माझ्याबरोबर उभे राहतात सोशल मीडियातून, किंवा आता समजा माझे मेळावे, दसरा मेळावे, शिवशक्ती परिक्रमा, ह्यात जो प्रचंड जनसमुदाय दिसला, त्यांच्याशी माझं जे नातं आहे ते इतकं नैसर्गिक आहे. त्या नैसर्गिकपणा जेवढा आपण ठेवू लिडरशिपमध्ये तेवढं कार्यकर्ते आपल्याशी जास्तीत जास्त जोडले जातात, असा अनुभव आला आहे मला. तर वरचेवर तसाच अनुभव राहील. कसं अनुभवातून माणूस आपले ऑल्ट्रेशन करत असतो, तर आणि स्वाभिमानी नेते आवडतात कार्यकर्त्यांना, तर स्वाभिमान मुंडे साहेबांनी जो आम्हाला शिकवला त्या स्वाभिमानाला जोडून आम्ही राहिलो, हे मला वाटतं फार मोठी गोष्ट.
हम्म. कार्यकर्त्यांशी संबंधित एक प्रश्न आहे. लोकसभा निवडणुकीच्या पराभवानंतर, अर्थात त्याला पराभव म्हणावं की नाही हा एक प्रश्न, कारण सहा लाख अठ्ठ्याहत्तर मतांचं तुम्हाला दान मिळालं. खऱ्या अर्थानं गेल्या निवडणुकीपेक्षा या निवडणुकीत लाखभर मतं वाढली असं आकडेवारीवरून सिद्ध होतं. मात्र त्या पराभवानंतर कार्यकर्त्यांनी ज्या प्रकारे स्वतःला त्रास करून घेतला, काही आत्महत्या झाली, त्यानंतर तुम्ही फार व्यथित झाला होता. आज जेव्हा परिषदेवर तुमची वर्णी लागली आहे, कुठेतरी त्या कार्यकर्त्यांचं जे स्वप्न होतं की ताईंचं पुनर्वसन व्हावं, पुनर्वसन हा शब्द काही केलं टाळता येत नाही, ताईंना कुठेतरी सभागृहात संधी मिळावी, हे जे त्या कार्यकर्त्यांचं स्वप्न होतं ते आज पूर्ण झालंय. मात्र ते पाहण्यासाठी ते आज कार्यकर्ते ज्यांनी बलिदान दिलं ते नाही आहेत.
हो ना, मी पहिल्यांदाच उमेदवारी मिळायला मिळाल्याच सांगितलं की मला जी संधी मिळाली आहे ती मी त्यांना समर्पित करते. मी त्यांनी केलेल्या कृतीचं समर्थन नाही करत, पण त्यांना समर्पित करते, कारण हे इतकं प्रेम मला जे अनुभवाला मिळाले, मला सांगा ह्याच्या पुढे कोणत्याही पदाची किती चव होऊ शकते. पद हवे त्यांच्यासाठी, जबाबदारी हवी त्यांच्यासाठी, त्यांच्यासाठी म्हणजे काही विशिष्ट जे मला फॉलो करतात त्यांच्यासाठीच नाही, सारासार सामान्य माणसाचा वंचितांसाठी निर्णय घेण्यासाठी, जसं ऑनलाईन शिक्षक बदलीचा निर्णय हा काही विशिष्ट लोकांसाठी नव्हता, सारासार सगळ्यांसाठी होता.
हम्म.
किंवा मुख्यमंत्री ग्रामसडक योजना, जलयुक्त शिवार, माझी कन्या भेट, जसं आता मुख्यमंत्र्यांनी आणि अजितदादांनी बजेट ठेवलं, आज जे बजेट आमच्या सरकारने दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी, मुख्यमंत्र्यांचे मी अभिनंदन करते, लाडकी बहीण, हे ज्या योजना आहेत ह्या समाजावर परिणाम करणाऱ्या योजना आहेत. तर याचा मला वाटतं तशा योजना करण्यासाठी या सगळ्या संवैधानिक पदाचा वापर होत असतो. आणि कार्यकर्ते बळ देत राहिले मला, हे खूप युनिक आहे.
हम्म.
म्हणजे कार्यकर्ते वाढले पराभवानंतर, जास्त समर्थन वाढलं, हे मला वाटतं खूप मोठं आहे. पण ह्या लोकांनी जे स्वतःच्या जीवाला घात करून घेतला ते मला अजिबात ॲक्सेप्ट करता आलं नाही आहे. मी कधीच कोलॅब झाले नाही राजकीय जीवनात, मी पराभव पचवले. माझा प्रवास जो होता तो खडतर असला तरी मी नेहमी चेहऱ्यावर नेहमी फ्रेश ठेवायचा प्रयत्न केला. पण त्या दिवशी मी खूप अस्वस्थ झाले आणि मी त्यांना समर्पित करते. ते भिले, त्यांना वाटलं की पाच वर्षापूर्वी ताई पडल्या होत्या आणि पाच वर्षात ताई संवैधानिक पदावर नव्हत्या, मग आता काय होईल. दोन चार दिवस त्यांनी हा विचार टाळला असता तर कदाचित आज आमच्या बरोबर इथे बुके द्यायला, गुलाल उधळायला ते असते.
सातत्यानं या प्रश्नाची सुद्धा गेल्या नऊ ते दहा महिन्यापासून चर्चा आहे की राज्यात खरं तर हा वाद निर्माण करण्यात येतो किंवा आरोप प्रत्यारोप केले जातात. गेल्या दहा महिन्यांमध्ये महाराष्ट्रात दोन प्रकारची सामाजिक आंदोलन उभी राहिली. खऱ्या अर्थानं त्याला वरकरणी सामाजिक जरी म्हटलं गेलं तरी कुठेतरी राजकीय गंध त्याला येतोय त्या आरक्षणाच्या दोन्ही आंदोलनांना. त्यामध्ये तुमच्यावरती देखील आरोप प्रत्यारोप पहिल्या आंदोलनाच्या वेळेला झाले. ओबीसी नेते म्हणून तुमच्यावर देखील टीका टिप्पणी करण्यात आली. अर्थात तुम्ही सरकारचाही भाग नव्हता तरीही तुमच्यावर हे दोषारोप करण्यात आले.
त्याकडे कसं पाहता? कारण या आंदोलनाच्या नंतर खूप मोठं सामाजिक ध्रुवीकरण महाराष्ट्रात झालं, मराठवाड्यात त्याचे हादरे बसले. केवळ राजकीय पराभव किंवा राजकीय निवडणुकीतला पराभव नाही, तर सामाजिक फूट या सगळ्या आंदोलनामुळे निर्माण झाली आहे, हे स्पष्टपणे आता दिसून येत आहे. जेव्हा राजकीय आंदोलनाचं अशा प्रकारे सामाजिक दृष्टीनं नुकसान होतं तेव्हा नेमकं काय करावं लागेल महाराष्ट्रासाठी आता?
हे पहा, मला तुमचा प्रश्न खूप इलॅबरेटेड होता. प्रश्न आहे की माझ्यावर कुठले आरोप झाले नाही या आंदोलनामध्ये, कारण मी त्याच्यामध्ये मी राजकारणामध्ये कधीही ज्या भूमिका घेऊन पहिलं पाऊल ठेवलं त्या भूमिकांशी शेवटपर्यंत प्रतारणा करणार नाही आणि तो माझा स्वभाव राहिला आहे. मी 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 माझ्या भूमिका रोज उठून बदलत राहिले तर मग हे जे घट दिसते आपल्याला प्रेम ते दिसणार नाही, त्यामुळे मी नाही त्याच्याशी प्रतारणा करणार. नक्कीच एखादी मागणी एखाद्या वर्गाची असेल आणि त्या वर्ग मागे मागणीमुळे दुसऱ्या वर्गाला एक निर्माण झालेली भीती असेल की आमचं ह्याच्यामध्ये नुकसान आहे, तर ह्या दोन्ही वर्गांमध्ये कशी कुठेतरी समतोल साधता येईल आणि त्यांना बसवून ह्या विषय मार्गी लागता येईल ह्याच्याकडे लोक आता लक्ष देण्याची गरज आहे. उगीच म्हणजे त्याच्यात अजून काही वाढेल का, आगीत तेल ओतणं हे काम माझं नाही, मी ते करणार नाही, कधीही केलं नाही. हां, माझ्या निवडणुकीमध्ये मी बऱ्याच गोष्टी फेस केल्या, पण मी माझ्या ज्या आचारसंहिता स्वतःला घातल्यात त्याला कधीही ओलांडलं नाही. मी कधीही त्या राजकारणाला तर तो रंग माझ्याकडून येऊ न देण्याचा प्रयत्न केला. आणि मला वाटतं हे वरचेवर जर आपण आता सरकारने पण भूमिका घेतली की दोन्ही लोकांना ओबीसी आणि मराठा समाजाला बसवून काहीतरी निर्णय घेतील, पण त्यांना जरी एकत्र बसवून घ्या, मीच सूचना माझ्या बैठकीतही मी मुख्यमंत्री महोदयांना ती केली की एकत्र बसवा, तेच एकत्र सगळे बसले आणि चर्चा झाली तरी संवैधानिक चौकटीत, कायद्याच्या चौकटीत बसून निर्णय आणि न्याय देणं हे आवश्यक आहे आणि ते सरकारच करू शकतं आणि सरकारने तशी भूमिका घेतील असा मला विश्वास आहे.
हो. शेवटचे दोन प्रश्न. खऱ्या अर्थानं तुम्ही आत्ता म्हणाल की दोन्ही समाज घटकांना एकत्र बसून याबाबत तोडगा काढणं आवश्यक आहे. खऱ्या अर्थानं तशी बैठक सुद्धा मध्यंतरी बोलवण्यात आली, मात्र विरोधी पक्षातले एकही पक्षाने, एकाही सदस्याने या बैठकीला उपस्थिती लावली नाही. कुठेतरी हा प्रश्न रेंगाळत राहावा, तो तसाच राहावा, त्यातून कुठेतरी राजकीय लाभ व्हावा, अशा प्रकारचं राजकारण होतंय असं वाटतंय तुम्हाला?
असं होतच असतं, वेळोवेळी असं राजकारण होतच असतं आणि ते दुर्दैवी ठरतं सामान्य माणसासाठी, कारण ती जी फूट आहे ती त्यांच्यापर्यंत जेव्हा पोचत असते तेव्हा त्याचं सामाजिक नुकसान फार मोठं असतं. ते न होऊ देण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
शेवटचा प्रश्न, लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात निश्चित महाराष्ट्राला भाजपला पराभव आणि एक थोडी मोठी पिछेहाट महाराष्ट्रात सहन करावी लागली. जागा निश्चित स्वरूपात कमी झाल्या, कुठेतरी कार्यकर्त्यांचं मॉरल डाऊन झालं होतं. मात्र कालच्या निकालानंतर जो ट्रेंड सोशल मीडियावरती आपण पाहतोय, मीडियावरती पाहतोय, Beed जिल्ह्यात तर किती मोठं सेलिब्रेशन झालं हे सगळ्या राज्यांनी पाहिलंय. कार्यकर्ता कुठेतरी उत्साही झालाय, त्याला एक कुठेतरी बूस्टर मिळालाय. हा बूस्टर डोस कायम ठेवण्यासाठी, कारण विधानसभेच्या निवडणुका अवघ्या दोन ते तीन महिन्यांवरती आलेल्या आहेत, विधानसभेसाठी कार्यकर्त्यांना अशाच प्रकारे कार्यरत ठेवणं आणि त्यासोबतच तुमचा रोल या नक्की विधानसभेमध्ये नेमका काय असेल याबद्दल तुम्हाला काय वाटतं? अजून काही पक्षाकडनं जबाबदारी देण्यात आली?
ते ठरेल, पक्ष ठरवेल काय करायचं आहे, त्यांचा अभ्यास झाल्यानंतर कोणी म्हणजे जबाबदारी नक्कीच निश्चितच सगळ्या टीम मेंबर्सला असतेच. तर मी one of the team member आहे, तर नक्कीच वरिष्ठ नेते ठरवतील. परंतु कार्यकर्त्यांना उत्साह नक्कीच वाढला आहे, कारण कोणत्याही निकालानंतर जर निकाल मनासारखा नाही लागला तर थोडे दिवस त्याचं वाईट वाटणं किंवा निराशा येणं नॅचरल आहे, तर तो वेळ जाऊ द्यावा लागतो. पण आता या निवडणुकीमध्ये आता कालच्या निर्णयामध्ये उत्साह वाढलेला आहे आणि आता ही आमची टीम आहे. योगेश टिळेकर माझे सहकारी आले आहेत, अमित गोरखे आले, सदाभाऊ खोत आले, परिणय फुके नवीन परत जे आता माझ्याबरोबर आले, भावना गवळी आल्या आहेत.
हम्म.
तसं बघायला गेलं तरी काँग्रेसचे पण प्रज्ञा सातव आल्यात, म्हणजे एक महिला तीन दिसल्या अकरामध्ये, तर हे एक पण मला सकारात्मक चित्र वाटलं. आणि आमच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह नक्कीच जाणवतोय मला आणि तो कायम ठेवण्यासाठी फार अवघड नाही आहे, कारण छान बजेट दिलेलं आहे, तीन सिलेंडर, लाडकी बहीण, कृषी पंपाचं वीज बिल माफ वगैरे वगैरे, हे इतके चांगले निर्णय आहेत.
हम्म.
त्यामुळे मला वाटतं जे चुकीच्या नेरेटिव्ह झाले होते लोकसभेमध्ये त्याच्यामुळे काही दिशाभूल झाली मतदारांची, ती आता होणार नाही.
या प्रश्नातला शेवटचा पोट प्रश्न, कालच्या निकालामध्ये भाजपला तर निश्चित स्वरूपात पाचही उमेदवार निवडून आणण्यात यश मिळाले, पण विरोधी पक्षाची जी काही एकी होती लोकसभेमध्ये त्यांनी जी दाखवली आणि त्यांना एकतीस जागा मिळाल्या, त्या एकीमध्ये कुठेतरी आता एक फूट पडली, कारण काँग्रेस महायुत महाविकास आघाडीची बारा मतं फुटली आहेत. जयंत पाटील जे शेकापचे आहेत त्यांचा पराभव झाला, त्यांनी देखील आरोप केला की कुठेतरी मित्रपक्षांसोबत धोका झालाय. त्यासोबतच बारा मतं जी फुटली त्यावरून कुठेतरी काँग्रेस असेल किंवा या सगळ्या पक्षांमध्ये आता अस्वस्थता निर्माण झाली आहे. हा अविश्वास जो आहे, जो निर्माण झाला आहे, त्याकडे कसं बघता आणि त्याचा फायदा महायुतीला होईल असं वाटतंय का?
माझं त्यांच्या पक्षात काय चाललंय, महाविकास आघाडीमध्ये काय चाललंय ह्याच्याकडे लक्ष असण्याचं काहीच कारण नाही. माझं लक्ष आमच्या लोकांच्या उत्साहाकडे, ते किती आनंदात आहेत, ते किती एकजुटीने लढले, मी त्यांच्याकडे लक्ष द्यायची आवश्यकता नाही. त्यांचा पक्ष ते बघतील, त्यांची आघाडी ते बघतील, ते त्यांचं काम आहे. त्यांच्याकडे माझं अजिबात लक्ष नाही. माझं लक्ष आमच्या कार्यकर्त्यांच्या उत्साहाकडे आहे आणि महायुतीच्या एकजुटीकडे आहे. माझा स्वभाव आहे तो सकारात्मककडे जास्त फोकस मी करते. माझ्या स्वभावाप्रमाणे माझं लक्ष सकारात्मकतेकडे आहे. महायुतीची एकजूट ही निश्चितच एवढी प्रभावी ठरणार आहे की त्यांना हलवणं एवढं सोपं नाही.
खूप खूप धन्यवाद आणि thank you so much आमच्याशी बातचीत केल्याबद्दल.
Thank you.
Video journalist कवितासह मी ओम देशमुख, pudhari news, Mumbai.